आज आपण मराठी बालभारती इयत्ता आठवी या पाठ्यपुस्तकातील खेळ गावाकडचे हा पाठ घेणार आहोत नियमांची बंधनं पाळून खेळला जातो तो खेळ असे बंधनांनी जखडलेले खेळ मला कधी खेळता आले नाही सोपे सुटसुटीत मुक्त खेळ मला बालपणी आवडत शालेय आणि विद्यालयीन जीवनात खेळण्यापेक्षा वाचनाकडे माझा ओढा होता पण त्या काळात खेड्यात खेळले जाणारे खेळ मला प्रिय होते मनापासून त्या खेळातच मी समरस व्हायचो गोट्या विटी दांडू आणि भोवरा हे माझे आवडते खेळ या खेळांना राष्ट्रीय पातळीवर प्रतिष्ठा लाभली असती तर मला कदाचित नक्की चॅम्पियनशिप मिळाली असती पण हे खेळ गाव पातळीपर्यंतच मर्यादित राहिले गोट्यांच्या खेळात मी कर्णधार मी आल्याशिवाय डाव सुरू होत नसे कारण सगळ्यांना दगडी गोट्या मीच पुरवायचो ओढे धुंडून गोटे आणायचे गोल गोट्या घडवायच्या पाण्याच्या काठाला बसून किंवा गावच्या पारावर हा उद्योग करायचा काची आणि हाडकी गोट्या क्वचित दिसत गोट्या वागवून माझे खिसे फाटत गोट्यात तीन प्रकारचे डाव होते रिंगण डाव अकरा टोकरा आणि कुरघोडी रिंगण डावात तीन तीनचे दोन गट पाडत ज्यांच्यावर डाव येईल त्यांच्या गोट्या रिंगणात मांडल्या जात दोन डावात या गोट्या रिंगणाबाहेर काढायच्या तिसऱ्या डावाला राण्या वाटून घेतल्या जात वाट्याला आलेली गोटी पिंगवत दूरवर न्यायची ज्याची गोटी असेल त्याने कान पकडून ढोपराने खुरडायचे अकरा टोकरा डावात मुठीने खुरटावे लागायचे याला पोरे मुठीने किंवा ढोपराने खुरटणे म्हणत अकरा टोकरा हा डाव पोरांना आवडायचा मी पक्का नेमबाच जमिनीवर टेकून अंगठा न उचलता गोटी मारायचो माझ्या गोटीची गती एवढी जबरदस्त असे की एखाद्याच्या घोट्याला लागले तर झिंझिन्या येऊन तो कोकलत असे मी एकदाही खुरटल्याचे आठवत नाही कुरघोडी हा डाव फार भयानक दोन खेळाडूंचा एक गट दोघांनी खेळायचे दोघांनी एकमेकांना घोडा करून पाठीवर बसायचे खेळणारा जोडीदार चांगला असला तर बरे नाहीतर दिवसभर घोडीसारखे पाठीवर ओझे घेऊन वाकावे लागे माझे प्रतिस्पर्धी घाबरत त्यांना माहीत असायचे वाट्याला आलेली शिक्षा भोगल्याशिवाय पर्याय नाही या डावात एकाने दुसऱ्यावर मात करायची एका पोराने दुसऱ्या पोराला पाठीवर घेऊन वाकून उभे राहणे हे सोपे काम नव्हते पोरे रडत जोडीदाराला शिव्या घालत भीतीने हा डाव टाळण्याकडे पोरांचा कल असे विटी दांडूतही माझी विलक्षण गती होती विटीही माझी आणि दांडूही माझा स्वतःचे साहित्य गावाला पुरवून खेळ खेळणारा बहुदा मी एकमेव खेळाडू असावा दोन गट करायचे छापकाटा करून राज्य आणायचे जवळ नाणे नसायचे मग पसरट गोल खड्यावर एका बाजूने थुंकत खडा वर फेकत थुंकीची बाजू म्हणजे छाप विरुद्ध बाजू म्हणजे काटा डाव ज्यांच्यावर येईल त्यांनी विटी झेलायला पुढे जायची डाव खेळणाऱ्यांनी अधिक चिन्हासारखी फुली मारायची फुलीच्या जागेवरून दांडूवर ठेवलेली विटी कोलायची विटी झेलली की गडी बाद नाही झेलली तर त्याच गड्याने खेळायचे डाव सुरू होताना कावड ठरवायची सात दांडूंचा एक झकू असायचा असे किती झकू करायचे हे आधीच ठरवायचे साधारणतः पन्नास ते शंभर झकूंची कावड असायची बरे हे मोजले जाणारे सात दांडू वेगवेगळ्या नावांनी मोजावे लागत या नावावर कानडीचा प्रभाव आहे प्रत्येक मोजल्या जाणाऱ्या दांडूला स्वतंत्र नाव दांडू मोजणारा गडी वाकायचा दांडू भिंगरीगत फिरवत सुरात मोजायचा चावरी, लेंड लेंडबावरी मुंड मारता नालघोडा आरतोडा वैदमडा झकू खुळखुळा या सगळ्याच शब्दांवर कानडीचा प्रभाव आहे प्रत्येक शब्दाला स्वतंत्र अर्थ आहे त्यानुसारच विटी मारायची उदाहरणार्थ वकट चावरी म्हणजे उजव्या पायाच्या पंजावर विटी ठेवून उडवून मारायची लेंड बावरी म्हणजे विटीची भिंगरी करून मारायची मुंड मारता म्हणजे उजव्या हाताच्या पालथ्या पंजावर विटी ठेवून मारायची नालघोडा म्हणजे डाव्या हाताची दोन बोट पुढे करून आकार नालागत करायचा त्यावर विटी ठेवून मारायची आरतोडा म्हणजे डोळ्यावर विटी वैद मोडा म्हणजे उजव्या हाताच्या काटकोनात विटी ठेवून मारायची झकू खुळखुळा म्हणजे सात दांडूंचा एक झकू बहुतेक पोरे दांडू मोजताना सात दांडू सुटसुटीत करून मोजत उदाहरणार्थ वकट लेंड मुंड नाल आर आणि झकू बहुतेक पोरे असेच मोजत शंभर झकूंची कावड करायला दांडू मोजावे लागत फटका मारताना हुकला की गडी आउट होई बहुधा कावड होत नसे भोवरा फिरवायलाही मला आवडायची प्रत्येकजण आपापला भोवरा तयार करायचा पावसाळा सुरू झाला की भोवऱ्यांचा डाव रंगायचा भोवरा करणे ही एक कला आहे चिंदकाने बोट बांधून पोरे गरारा भोवरा फिरवत ज्यांच्यावर डाव येईल त्यांचे भोवरे गोल रिंगणात मांडले जात बाकीची पोरे त्या भोवऱ्याला गुच्चे मारत जाळीवर भुंगणारा भोवरा आवाज मारत रिंगणातल्या भोवऱ्यात घुसायचा काही भोवरे फुटायचे काही विद्रुप व्हायचे भोवरा झेलणाऱ्या पोरांना जखमाही व्हायच्या काही तिडतिडे भोवरे जाळी खात असा भोवरा ताडकन उडून डोळ्यांवर लागे मला या खेळाची नेहमी भीती वाटायची मला भोवरा फिरवायलाही आवडे फिरणारा भोवरा वरच्यावर हातावर घ्यायला आनंद वाटे ही कला फार कमी पोरांना जमे आजही मला ते जमते मी गावाकडचा एक भोवरा घरी आणून ठेवलाय कधी मनात आले तर फिरवतो माझ्या गावाला कुस्त्यांची वेळ होते बाळू पहिलवान प्रसिद्ध होता परिसरात कुस्त्या मारायचा मग पांडुरंग पाटलांनी यात नाव कमावले आम्ही त्यांना तात्या म्हणायचो विश्वंभर पाटील पांडुरंग पाटील ही पाटील मंडळी स्वभावाने चांगली पाटीलकी आणि शेती असल्याने आर्थिकदृष्ट्या सुस्थिर आम्हा शाळकरी पोरांना हे लोक गावंदरीच्या रानात गोळा करत कुस्त्या लावत माझी कुस्ती जगन्नाथ कृष्णा यादव यांच्याशी लागायची ते ताकदीवर मला उताना करत कधीतरी मी जिंकायचो आनंद सावंत प्रल्हाद पाटील अच्युतराव पाटील ही उत्साही मुले सर्व खेळात आघाडीला मध्येच कोणी ढोल आणत लेझी मानत मग जुनी जाणती माणसेही यात सहभागी व्हायची कोंडी सावकार हे पट्टीचे लेझिम खेळणारे आज ऐंशीच्या घरात असावेत तरी उत्साहाने खेळणार माणूस विनोदी गप्पांची मैफल सराईतपणे रंगवणार तरुणपणी सावकारांच्या लेझिम खेळावर गाव फिदा होई बबन शिंदे ढोल वाजवण्यात आघाडीला प्रल्हाद पाटील हा संघटन कौशल्य असणारा गुन्हे मुलगा त्याच्यासारखा उत्साही माणूस मी पाहिला नाही त्याला सर्व खेळ येत समंजसपणे प्रश्न सोडवण्याकडे त्याचा कल असे तो नाटकात भूमिकाही छान करत असे मला लेजिम खेळता येत नसे कुस्ती गम्मत म्हणून खेळायचो मर्दानी खेळही लांबून बघायला आवडायचे माझा आवडीचा खेळ हार हार कावळ्या हा शिवाशिवीचा लपाछपीचा लोकप्रिय खेळ लवकर संपत नसे मी भीमा रमेश बाळू प्रकाश तानाजी अशी दहा बारा पोरे एकत्र एक यायचो पोरांची साखळी होवायची ही साखळी पूर्ण झाली की आपोआप प्रत्येकाचे हात छातीवर बांधले जात दोन्ही टोकांना असलेले दोघे मोकळे असत मग त्यांचा गमतीदार संवाद चाले उत्तरही छान दिली जात शेवटी या खेळात जो ठरेल त्याच्यावर राज्य सर्वांनी पळायची त्या एकट्याने शोधायचे दिशा फुटेल तिकडे पोरे पळत भाताच्या शिवारात जात डाव सुरू होताना होणारा संवाद मोठा बोलका असायचा हार हार गवळ्या कारकावळ्या तुझी मस काय खाती रताळाचं याल दूध किस्त देती पायली कमी चिपट भोरी मस कंची वशा चोर शिपाई हा खेळ माझ्या गावापुरता तरी मीच सुरू केला हा खेळ दिवस मावळाच्या आधी तासभर सुरू व्हायचा काहींनी चोर व्हायचे काहींनी शिपाई व्हायची मी आणि सायबू मोरे चोर व्हायचो मारुतीच्या देवळात वरच्या अंगाला पत्र्याची पाने उरावर घेऊन लपून बसायचो पोलीस झालेली ही पोरे आम्हाला शोधत तालमीतली माती फेकत कोणी बॅटरीवाला आला की त्याला घेऊन आम्हाला शोधून काढत मी खाली यायचो तेव्हा धुळीने भरलेला असायचो शर्ट झाडायचो टोपी आपटायचो तसाच मळक्या अंगाने घराकडे पळायचो हा शिवाशिवीचाच डाव असायचा पोरे निवडताना गाणी म्हणून निवडायची चांदण्या रात्री एक खेळ फुलायचा मुलं आणि मुली एकत्र एक खेळत चांदण्यांच्या स्वच्छ प्रकाशात एखाद्याला वाकडे दाखवायची त्याच्या समोर फट, फट सावली दंडाला चावली असे म्हणून नाचायचे तो पाठीमागे पळत आला की आपण झाडाच्या सावलीत जायची फटफट सावलीचा खेळ खूप रंगायचा लहान मुलींचेही खेळ त्या काळात रंगत असत समवयस्क चार मुली एकत्र आल्या की गोल वर्तुळ करत लपाछपी खेळताना राज्य कोणावर येणार हे पारंपारिक गीत म्हणून ठरवत आपडी थापडी गुळाची पापडी धम्मक लाडू तेल काढू तेलंगीचा एकच कान धर्ग बेबी होच कान एकच मुलगी हे गाणे सुरात म्हणते पोरी धावून दमल्या की मग चाव म्याव खेळ खेळतात वर्तुळ करून चार पोरी बसतात एकमेकींचे कान धरतात आणि गोड आवाजात मागे पुढे झुलत डोक्याला डोके लावत गाणी म्हणतात चाव म्याव पखालीचं चा पाणी प्याव कान दुखायला लागला की खेळ थांबतो काचा कवड्या हा खेळही त्या काळात मुलींना प्रिय होता प्रत्येक मुलीकडे हिंगळाचा डब्बा भरून बांगडीचा काचा असत एकीने काच मुठीत धरून समोर ठेवायची बाकीच्या मुलींनी एक एक काच पुढे टाकायची रंगाला रंग आणि काचेला काच जोडली की सगळ्या काचा ती काच समोर टाकणाऱ्या मुलीला मिळत पोरी न भांडता शांतपणे खेळत घरोघर गर बांगडीच्या काचा साठत जात पारंबी हा माझा आवडता खेळ हा खेळ पाच बिघ्यात चालायचा खेळाला अनुरूप झाड असेल तरच हा खेळ रंगतो अन्यथा काही खरे नाही झाड गोल गोटीबंद असावे झाडाच्या सगळ्या फांद्या जमिनीपासून चार पाच फुटांवर समांतर पसराव्यात उडी मारली की फांदी हाताला यावी झाडाखाली रिंगण करायचे त्यात एक दोन फूट लांबीची काठी ठेवायची सूर काटकोनात घेऊन पाया खालून सूर फेकावा सूर म्हणजे रिंगणात ठेवलेली काठी राज्य आलेला पोरगा सूर घेऊन येईपर्यंत सूर टाकणारा झाडावर चढतो लांब शेंड्यात जातो खालचा पोरगा वरच्या पोराला पकडण्यासाठी झाडावर यायला लागला की दुसरीकडून तिसरा पोरगा खाली उतरतो सूर पाया खालून दूर फेकतो राज्य आलेला पोरगा सूर आणायला पळाला की काही खरे नाही पोरे त्याला पळायला लावतात स्वतः माकडासारखे झाडावर नाचतात उडी मारून फांदी पकडणे नि सरसर माकडासारखे झाडावर जाणे हे अवघड काम पण जीव इतका सरावतो की सगळे सवयीने सोपे वाटते खेड्यात पोहणे हाही खेळच व्यायाम म्हणून याकडे कोणी बघत नाही धप्पाधप उड्या टाकायच्या पायरी खाली लपून बसायचे गाळ ढवळून अंधार करायचा सुळका टाकायचा मुटका टाकून विहिरीच्या बाहेर पाणी काढायचे फार मज्जा यायची मध्येच वरती यायचे मातीत लोळायचे उन्हात अंग वाळवायचे पुन्हा स्वतःला पाण्यात लोटून द्यायचे विशेष म्हणजे कुठल्याच खेळाला पंच नसत पोरेच खेळत पोरेच निर्णय घेत खेळाची वेळ सुद्धा ठरलेली सकाळी आठ ते दहा गोट्यांचा डाव असायचा पावसाळा असेल तर भोवरे फिरवणारी पोरे पाराजवळ गर्दी करत उन्हाळ्यात शाळेतून आलो की गावंदर गाठायची तिथे सूर लेजिम कुस्त्या सारे चालायचे दिवाळीनंतर विटी दांडू रंगायचा असे हे माझे खेळ माझ्या पुरते खरे माझ्या जगण्याशी नाते सांगणारे हे सगळे खेळ मी मनासारखे खेळलो अनवानी पायाने भटकलो झालेल्या जखमा सन्मान चिन्हासारख्या वागवल्या हा मुक्त आनंद माझ्या बालमनाने मुक्तपणाने भोगला खोलवर रक्तात रुजवला हिरव्यागार शिवारासारखा तो अंगभर लहरत राहिला माझ्या तृप्त जगण्याचे मूळ कदाचित या गावाकडच्या खेळातही असेल यातील बरेचसे खेळ आता उरले नाहीत नवी पिढी यात्रेपुरती लेझिम खेळते आणि पुढची यात्रा येईपर्यंत क्रिकेट हॉकी टेनिसवर चर्चा करते हे खेळ या तरुण पोरांना निसर्गाजवळ नेतील का का निसर्गच यांना नाकारून दूर दूर निघून जाईल तर मित्रांनो अशा प्रकारे हा पाठ इथे संपला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद